नमस्कार प्रेक्षक हो, अपडेट पाहण्याआधी मला एक विनंती करायची आहे, ती म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट जरूर करा. एक लाईक आणि तुमची प्रतिक्रिया ही खूप महत्त्वाची आहे आमच्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि कमेंट करा. चला व्हिडिओ पाहूयात. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन सायलीच्या आयुष्यात लवकरच एक वादळ येण्याची शक्यता आहे, कारण कोर्टात झालेला पराभव दामिनीला सहन होत नाहीये. अर्जुनला मात देण्यासाठी दामिनी काहीही करायला तयार आहे. महिपतला सोबत घेऊन दामिनी काहीही करू शकते. म्हणूनच अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यात एक मोठं वादळ येण्याची शक्यता आहे. अर्जुन सायली त्याला कसं सामोरं जाणार हे पाहणं मनोरंजक असणार आहे. उद्याच्या भागात विमलवरून सायली आणि प्रियामध्ये मोठं भांडण होणार आहे. त्याचं झालं असं की विमल पीठ मळत असताना प्रिया येऊन तिला कॉफीची ऑर्डर सोडते. हातातलं काम संपवते आणि मग कॉफी देते असं विमल प्रियाला सांगते. यावरून बाईसाहेब वैतागतात आणि नाही नाही ते विमलला बोलतात. मग सायली विमलची बाजू घेऊन बोलते. यावरून दोघींमध्ये मोठं भांडण सुरू होतं. या भांडणामध्ये पूर्णाआजी सायलीची बाजू घेतील असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.